पंजाब हवामान अभ्यासक मुक्कम पृष्ठ गोगळी धामणगाव तालुका सिलो जिल्हा परभणी सांगतो की तुम्ही काय करा पंचवीस फेब्रुवारी पर्यंत तुमचा गहू हरभरा तू काढून घ्या कारण की पंचवीस फेब्रुवारी फेवर, सव्वीस फेब्रुवारीला पूर्व गर्भात अवकाळी पावसाची शक्यता आहे काय होणार आहे उत्तर प्रदेश मध्य प्रदेश उत्तर प्रदेश मध्य प्रदेश छत्तीसगड त्या भागामध्ये गारपीट होणार आहे पण त्याचा असर आपल्या पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांना भोगावं लागणार आहे म्हणजे उत्तर मध्य प्रदेशमध्ये देखील जबलपूर त्या, त्या भागात गारपीट होणार आहे म्हणून त्याच्यामुळं काय होणार आहे आपल्या नागपूर वर्धा भंडारा अचलपूर आकोट आकोट वरुड अमरावती तसेच चंद्रपूर यवतमाळ पुसद हिंगोली तो पाऊस परभणीपर्यंत थोडा येऊ शकतो वासिम वासिम बुलढाणा जिल्ह्यापर्यंत येऊ शकतो म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी फक्त हा खास करून हा अंदाज पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी देत आहे कारण की पूर्व विदर्भामध्ये पंचवीस तारखेच्या नंतर सव्वीस सत्तावीस तारखेला एक अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा आणि उर्वरित उर्वरित राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे एकोणीस फेब्रुवारीपासून तर चोवीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पंचवीसच्या नंतर उत्तर महाराष्ट्र देखील ढगाळ वातावरण राहणार आहे त्या भागात काही एवढा पाऊस नाही त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचं वातावरण नाही त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पावसाचं वातावरण नाही फक्त ता सव्वीस तारखे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसला मात्र मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि हिंगोलीच्या लगत परभणी भागाकडे थोडं अंशता पावसाची शक्यता आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात एकंदरी सांगायचं झालं तर नेमका थोडाफार पाऊस कुठं येऊ शकतो तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये थोडाफार येण्याची शक्यता त्याच्यानंतर आकोट तालुक्यात आहे तसंच अमरावती अचलपूर चांदूरबाजा चांदूरबाजा यवतमाळ पुसद वास आ, हिंगोली वाशिम नांदेड एक भागात राहू शकतो पाऊस त्याच्यानं आदिलाबाद म्हणून हा अंदाज लक्षात येतो फक्त झाला तर परत एकमेश दिला जाईल धन्यवाद